मग लवकर तुम्ही आम्हाला बोलतो गुड न्यूज देणार आहे काहीतरी.
मग.
बाबा, नातू येणार, नाती येणार.
आपण कुठे नवस बोललेलो, ऐकला ना?
हो.
कुठे गेलेलो महाशिवरात्रीला?
महाशिवरात्रीला.
मंदिर इथे.
So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आज उठलो होतो 6 वाजता. 6 वाजता उठलो आणि गेलो होतो देवीच्या पाड्यामध्ये दहाव्याला. दहाव्याला जे गेलो, दहाव्याशी आलो. दहाव्याशी आल्याच्या नंतर गाडी नेली. गाडी बिडी मस्त एकदम टकाटक धवली ना. आता आले मावशीचा फोन, मावशीची आवलीची मावशी आमची, तिथं जायचं आहे. नारळी पौर्णिमेचा शूट करायचा, म्हणजे शूट ते आपले हे असतात ना, नऊवारीवरचा शूट, कोळी लुक, ते करायचं आहे. तर आता सुरक काल रश्मितानी नेलतं, तर बघू आता रश्मितानी देवावर दिल्यान वाटतं. आता देवाचे जवळशे घेता न मग जाता न. आता काकू आलती दवाखान्यात, काकूला बरा नाही करी, काकू आलती दवाखान्यान. तर देवाला अर्जंट काम होता म्हणून देवा गेला डोंबिवलीला. आता काकू इथेशी ना, तर काकूला घेताव न मग जाताव सोडाला नवीन घरावर. बरेच दिवसांचे आज काकू आले, कारण की मला पण टाइम भेटत नाही आणि काकू सांची पण घराची शिफ्टिंग चालू होती, त्याच्यामुळे काही मला पण टाइम भेटला नाही. मी पण तिकडं पालघरला होतो, 3 दिवस शूटला गेलतो. आणि चला आता जाता काकूला घेऊन पलावात नवीन घरामध्ये आणि तिथून लगेच जायचा मला शूटला. रुपांशला पण घेता, रुपांशला पण घेऊन जाता. आता देवाला पहिला फोन करताना विचारता सुरका कुठं म्हणून शा, तो बोलला सुरका गाडी नाही, तर त्याला बोलता तसाच निघू चल मग. आणि मग इकडून काकूला सोडता आणि मग तसाच निघता, रुपांशला घेताना मग निघता तिकडे शिन जायला. इथं जायचं आपल्या कोनगावचा ब्रिज आहे ना, तिथं शिन खालतीच गणेश घाट आहे ना, तिथं चालल्या शूट करायला. तर चला तुम्ही असंच कंटिन्यू राहा आणि मस्त आजचा पण ब्लॉग भारी होईल. चला तुम्हाला आता आमच्या मावशीची ओळख करून देता. मेकअप आर्टिस्ट आमची मावशी आहे, कारण की तिच्या पोरीच्या हल्दीला लग्नाला पण तिने बोलवलेला. ॲक्च्युली मला आठवणच राहिली नाही आणि गेल्या वर्षी माहीत आहे ना किती हल्दी लग्न होते, त्याच्यामुळे मला मी विसरूनच गेलो, काही जायलाच भेटला नाही मला. तर चला आता मी जाणार आहोत, तिथेशीनच जात आहो शूट करायला. मग तुम्हाला आमची मावशीची ओळख करून देतात. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही आता असेच कंटिन्यू राहा. आता काकू आली तर पहिला काकूला पण दाखवता, बघू काकूची इच्छा ह का नाही ब्लॉगमध्ये बोलाची. जर असेल तर आपण बोलू 100%. आणि काकू पण थोडीशी कॉमेडी करेल, ते तुम्हाला नक्की आवडेल. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. काकू, काय विसरलीस तू?
नाही रे.
मग?
अशी कशी विसरेल?
म्हणजे विसरलीस.
आता
काही आली ब्लॉग मध्ये बी दिसत नाही, काहीच नाही. सगळे विचारतात काकू कुठे गेली, काकू काय करते.
येईल, येऊ बरं, काय टेन्शन नका घ्या.
आता फक्त आमचं बरं 10-12 दिवस जाऊ दे ग.
मग.
मग जोरच काय, उद्या गाणी आहे तुझा.
तुला गाणे घेतले.
नको रे, माझी तब्येत ना बरी.
नको रे, नाही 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 बाबा, तुझे पोऱ्या पण तू पण.
पोऱ्याने मला काय सांगलाय माहितीये का?
हा.
माझी बोलतो शूटिंग आहे गाण्याची.
हो, मग त्याची शूटिंग आहे.
मग बघ माझा अवतार बघ कसा.
नाही नाही, तुला अवतार एकदम टकाटक न्याव, टेन्शन घ्यावत नको, लवकर उठा उद्या ना.
बरं काम हो मग.
हा, या वर्षी काकू आमची दिसलीच पाहिजे गणपतीच्या गाण्यान. सगळ्यांची इच्छा आहे ना काकूला गणपतीच्या गाण्यान जे ते घेतली.
हा का?
हा, सगळ्यांची इच्छा आहे का आपली जी इंस्टा युट्यूब फॅमिली आहे ना, ती सांगते का काकूला गाण्यान जे, काकूला गाण्यान जे.
हा. हा का?
हा, मग तुला गाण्यान घेता आता.
बघू चला उद्याच उद्या नाही का?
उद्या अशी ऍक्टिंग करशील ना की नुसतं गाणी झालं पाहिजे ना तुला.
हा.
काय सांगता? जय सद्गुरू.
बघू जय जय सद्गुरू.
समर्थांची कृपा आहे, कृपेने सर्व चांगलाच होणार.
हा ना.
टेन्शन घ्यावत नको. उद्या गाण्याने एकदम काम फिट करायचा.
हा ना.
आणि गाण्यान कोणच माहित आहे का तू माझी?
कोण? आई का?
सासू वाटत.
सासू का? मग तर पक्के शिवा घालेल तुला. आई असतं ते मग नसत्या घातल्या.
सासू.
हा.
सासूचा रोल वाटत. थांब ना, अश्विनीला विचारू नंतर रोल.
हा.
आणि साडी पण एकदम भारी लावा एकदम.
हा ग.
आपला सोना बिना मस्त घाल, एकदम टकाटक दिसली पाहिजे.
हा.
हा, वाटल्यास तर आज आता जेलीस ना, काळी मेहंदी बिंदी जराशी लावून घे केसांना.
हा. तेल लावलंय, केस धुवायला लागतील.
हा, मग लावू दे.
तुम्हाला कोल्याला संध्याकाळी न्यायला येशील?
किती वाजता?
4 वाजता ये.
आता माझा नंबर सेव्ह करून ठेव.
हा.
हा, 4 वाजता नाही जाऊ आपण.
त्या अक्षयला सांगला मी निकालण्या.
4 वाजता नाही जाऊ, नंतर जाऊ. आता आम्ही चालले जरा नारली पौर्णिमा आले ना जवळ, मग त्याचा शूट करायला चालले आहो.
हा रक्ष.
देवाला पण नेताव, <laughs> कोली नाकवा बनवताव.
बनव ना, नाचायला सांग जरा.
मग असं का मी हाय कोली सोलीला डोली.
हा, नाही तर नुसता ढोल उभा करून ठेवशील.
<laughs> आणि मी काय म्हणता, वहिनी बरी आहे ना?
हा, बरी आहे.
बरी आहे ना को?
बोल.
सुनबाई बरी आहे ना?
बरी आहे.
मग हा, तब्येत बिब्येत ठीक आहे का?
मस्त. ठीक आहे.
आली ना घरच्या?
अली.
मग का अशीच गेलती?
अशीच तब्येत नव्हती बरी ना, कंटाळा आलता, लय दिवस गेली नव्हती, मग पाठवली.
हा, पाठवली. तेच मी देवाला विचारला बरं, वहिनी बोलत आहे आले बोलत घरा आहे बोलत, तब्येत बिब्येत आता बरी आहे बोलत, म्हणून बोलत पाठवलेली तिकडं.
हा. हा, तब्येत बरी नव्हती म्हणून.
मग लवकर तुम्ही आम्हाला बोलतो गुड न्यूज देणार आहे काहीतरी.
मग
बाबा नातू येणार, नाती येणार.
मग हाय, आपण कुठे नवस बोललेलो ऐकला ना?
हो,
कुठे गेलेलो महाशिवरात्रीला?
महाशिवरात्रीला
मंदिर इथं कोपरला, तिथं बोललेलो ना.
कोपरला, हा तिथं बोललेली.
मग देवाने किती लवकर आपला ऐकला महादेवाई.
बघ ना, लवकरच बोलतो नातू येते ते लगेच आम्हाला गुड न्यूज आलेली आहे.
मग
आणि गुड न्यूज आलेली आहे त्यामुळे आम्ही वहिनीला ब्लॉग मध्ये घेत नाही आणि वहिनीला पण ब्लॉग मध्ये यायला आवडत नाही.
आवडत नाही यायला,
ते तिने सांगून ठेवले का भाऊ कधी पण तुम्ही ब्लॉग बनवत असल्यावर मला घेऊ नका, म्हणून आम्ही घेत नाही.
मला घेऊन नका.
आणि तुम्ही वाईट कमेंट करू नका, चांगल्या कमेंट करा, चांगला विचार ठेवा.
हा, आमच्या विषय चांगला विचार करा.
आणि खरंच हा चांगला विचार करा, असं काही नाही. तिला आवडत नाही ब्लॉग मध्ये यायला. आणि बघा तुम्ही कधी पण जेव्हा ब्लॉग चालू करतो वहिनी कधीच बोलत नाही, कारण की तिला नाही आवडत ब्लॉग मध्ये यायला.
आपला चांगला विचार असला तर आपल्याला समोरची व्यक्ती पण चांगली दिसते.
हा,
आपले विचार वाईट असला तर चांगली व्यक्ती पण वाईट दिसते.
कधी पण कोणाला पण बघा तुम्ही, मलाच नाही सांगत, कोणाच्या पण कोणाचा सॉन्ग आला, कोणाचा काही आला, इंस्टाला रील्स आली, कधी पण कमेंट चांगलीच करायची.
हा
तुम्ही कमेंट ना घाण करता, त्याच्यामुळे तुम्ही फेक अकाउंट बनवता, एखाद्याचं नाव पण खराब करता, नाव खराब करून तुम्ही त्याच्यामध्ये भांडणं पण हे करता, भांडणं व्हायचे खूप चान्स आहेत.
हा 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 वाद निर्माण होतात ना.
म्हणून बघा मी तुम्हाला एकच आज मेसेज देतो काकूच्या समोर, का तुम्हाला जर कोणाच्या जर युट्यूब चॅनलवरती जर कमेंट करायचे असतील ना तर प्लीज माझ्या नावाच्या कोणीच करू नका कुठे कमेंट. तुम्हाला ज्या पण कमेंट करायच्या आहेत ना ते माझ्या युट्यूब चॅनलवरती करा, बिंदास करा, काय पण चालेल मला, असं काही नाही.
हा.
तर चला आता मी काकूला सोडतो इथे. काकू वरती येऊ का सोडायला?
चल ना मग.
वरती येऊ, ठीक आहे. मग गाडी इथं पार्किंगला लावू दे. बघा आता आमचे काकूचं नवीन घर दाखवत आहे तुम्हाला, नवीन घर. चला नवीन घरात आता चला. तर आता आल्या काकूला घेऊन आणि आता आम्ही चाललो लिफ्ट मध्ये. ये काकू ये लवकर ये. हा ये.
मध्ये उभा राहायचा ना.
हा मधीन नाही कुठं पण राहायचा. आता आम्ही चाललो 15वी माल्यावर. काकू काही पण जपते.
नाही नाही, आता मला काय वाटलं का आपण खाली चाललो.
हा खाली चाललो, खाली नाही चाललो आता आपण वरती चाललो.
आता वरती चाललो ना, 15 दाबाचं टाकून तो दाबत होता.
15 मग आता तुला सगळी जण विचारतात तू फ्लॅट मध्ये गेले राहायला, फ्लॅट मध्ये राहायला गेले, मग आता फ्लॅट दाखवशील ना? एकदम टकाटक केले का? अरे तर गाईज मी आहे ना जेव्हापासून काकू इथे राहायला आले तेव्हा मी आलोच नाही, कारण की मी गेलतो पालघरला, माझा 3 दिवस शूट होता ना, मग तिकडे गेलतो. आता चला आता 12वी माल्यावर आलो आणि आता 14वी माल्यावर आलो. अलो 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 काकूचा घराला, काकूचा घराला. तर चला आता 15व्या माल्यावर आलोय आम्ही.
आता 15 माल्यावर
आणि बघा आता इथून आपली लालपरी दिसते का बघू? हा का?
नाही रे.
नाही दिसत रे. बाबा बाबा इकडे बघा, हे इथं बी कॅमेरा लावले, इथं बी कॅमेरा.
हा? हा.
अरे हो इथं बी कॅमेरा आहे बघ, गणपती बाप्पा मोरया. आणि गाईज बघा हे काकूचा घर, इकडे बघा मस्त एंट्री आहे. इथे दिसतं का? हा आता थांब दिसल. हा दिसला दिसला. चला काकू काय आहे वहिनी? तर चला गाईज बेल वाजू दे गाईज. तर आता आम्ही आलोय बघा नवीन घरामध्ये. इथे बघा साईबाबा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. काकू कसं वाटतं नवीन घरात?
बोल ना. मस्त.
मस्त वाटतं ना?
देव ठेवील तैसेच राहावा.
हा देव ठेवील तैसेच राहावा.
हा, देवाच्या मर्जी पुढे काय नाही चालत.
हो काही नाही चालत.
हा.
वहिनी अरे काही खायला बियाला आण.
काही आमची वहिनी बघा खायला बी नाही आणि वहिनी
आणील ना वहिनी खायला.
आवाज द्या आवाज. <laughs> हा या युवा आमची वहिनी बघा, आमची वहिनी. हा बघला बघला बघितला ना आमची वहिनी ब्लॉग मध्ये यायला तिला पटत नाही म्हणून ते आधीच बोलतो नका ना. तर चला आता मी चाललो शूटला जायचा मला पण न निघता आता. काकू जाऊ का? बघा देवारा काय आणले खायला? काहीच नाही ना. तर चला गाईस आता देवा पण नाही आहे, देवा असता तर मस्त जरा आता आम्ही जरा मजा मस्ती केलीच ती, पण तो नाही आहे, तो गेलो कुठेतरी. मी पण चाललो आता घरा ना, शूटला पण जायचा आता, परत धारी करायची. बघू चला जमतं का नाही, तसं उद्या पण शूट आहे माझा. चला भरपूर वेळ झाला, आता आम्ही निघतो.
चला.
आणि बघा आमची वहिनी बघा मागे ब्लर दिसतं पूर्ण वहिनी. ती बघ वहिनी हात ठेवलाय बघ.
तो हात ठेवलाय.
हा बरोबर आहे, 15 ऑगस्ट आहे. सलामी केली बघ वहिनीनी, सलामी केली बघा वहिनीनी, सलामी केली.
आज आहे.
नाही नाही आज नाही, 15 तारखेला ना.
नाही तर जरा झेंडा ना दिसत वर कुठं आणि हे कसं का सांगत हा बाबा.
<laughs> नाही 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 चल काकू आता तुझा पोऱ्या कोली बनणार आहे आज ना, मी बी कोली बनताव. मस्त आम्ही तिघ जण शूट करता बा कसा भारी.
जरा फोटो टाका स्टेटसला.
हो टाकू ना.
जलने वाले की जलने दो जरा.
नाही जलने वाली की दुआ जलने.
देवाने काय केलं माहितीये का?
हा
असा ताना मारलाय ना, मला जाम प्रसन्न झाले.
हा का?
जैसी करणी वैसी भरणी ना.
<laughs> तिकडे बघ वहिनीला झोपायले.
हा.
वहिनी टाटा बाय बाय. बघा आमची वहिनी शिकली ब्लॉग मध्ये यायला.
सुखी राहा, सुखी राहा.
सुखी राहा सुखी राहा. चला चाललो घरी. ही बघा आपली लाल परी बघा कसली दिसतात, भारी दिसते एकदम धुवून आणले. काकू ए ओ टॉप किधर है रे मत का नहीं पता. काकू त्याला नीट विचारून जे. और एक काम कर, वो काकू को छोड़ के आओ ऊपर लिफ्ट में.
नाही चालेल
जाशील ना? ठीक आहे चल मग जाता आम्ही येता रच्चे.
हा बाबा.
चला चाललो आता घरी, लगेच निघता हो जायला आपला कोनगाव्याच्या ब्रिजवर. कोनगाव्याच्या ब्रिजवर नाही बघा ही नंबर प्लेट इथं गाडीची काढून ठेवली, इथं ठोकलेली ना गाडी तेव्हा काढून ठेवली. आणि काल बघा कशी घसारले. ही बघा कुठंतरी चांगलीच घसारली, मला बी माहित नाही कुठं घसारले. आता हिला देता डायरेक्ट इन्शुरन्समध्ये क्लेम करायला, कारण की इन्शुरन्सचा फायदा काहीतरी घ्यायला लागेल, नाही तर बिन फुकाटचं जाता ना आपलं पैसे. चला आता निघतो मी जायला शूटवरती. गणपती बाप्पा मोरया. तर गाई चला आता चाललो शूटला. मावशीचा आवरो फोन येतात ना, रास फोन येतात. मावशीने काय आणायला पाठवले बघा पाला, हे डोक्यान घालायचा पाला. हे पाला घेऊन चालले आता. बाई पाऊसा पाला इथं 60 रुपये. अरे जे मुका 40 रुपये न दे ना, 60 रुपये कुठं. बिचारा आमचा रुपये गाडीन बसले इथं वाट बघतोय बघा गाईच. याचा पण शूट करता भारीवाला एकदम. मामा नागलो मामा नागलो.
कुठला?
चला आता तुम्हाला आता आमची पहिला मावशी दाखवत आहो, नंतर बोट दाखव. ए मावशी, किती त्रास दिलास फोन करून जरा सांग.
थांब थांब.
तर हसून जे, हसून जे, किती त्रास दिलास?
त्रास द्यायला पाहिजे ना आता तुझी कधीपासून 3:30 वाजल्यापासून तुला येताव येताव ना, तिथं बाजारात तास लावल्या ना तुम्ही.
मग सांगता येताव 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 तरी. <laughs> चला तर आता आम्ही शूट करून घेता पटापट आणि मग लगेच आम्हाला बी जायचं गाण्याची तयारी कर. तर चला आता आलोय इथेशी बंदरावरती आलोय आणि आता मी तुम्हाला माझ्या मावशीची ओळख करून देतो. तरी माझी आगासांची मावशी आहे, हिला कुठे दिले?
हाय, ओवलीला.
ओवलीला.
हा सुमित माझा भाचा आहे.
<laughs> हा, तू माझा फॅन आहे.
सुमित माझा भाचा आहे आणि मी त्याला आज बोलवला.
हाय.
गेल्या वर्षीच बोलवायची इच्छा होती पण पाऊस होता त्यामुळे मी नाही बोलवला. पण या वर्षी मी त्याला आधीच कॉल केला तर बिचारा लगेच आला माझ्यासाठी. तर ही माझी मॉडेल आहे आणि मी सेकंड टाइम ही मॉडेल तयार केली आहे कोली लुक. तर मग आज म्हटलं सॅमीला माझ्या भाच्याला बोलवावं इथे आणि जरा करून घ्यावा, भेटते फुकटचा तर.
चला आणि शूट करून जावा. <laughs> गाईज फुकाटचं भेटत म्हणून मध्ये शूट करून जावा. तर चला आता शूट करून घेतो आम्ही.
चल आता पहिला बोटीन.
पहिला बोटीन जाता आम्ही. हे रुपांश बोटीन बसते का? अरे जय सद्गुरु कृपा. तर चला गाईस, आता नारळी पौर्णिमेची तयारी वाटत चालू आहे. नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर आपल्या होऱ्या निघणार आपल्या समुद्रावर जायला. आणि चला तर आम्ही शूट करून घेतोय. तर गाईस आता आम्ही बघा होरीमध्ये बसलोय आणि खरंच रुपांश कसं वाटतं तुला?
हा, लय मज्जा. पहिली वार बसल्या.
पहिली बार बसले?
मी पण पहिली बार.
पहिली बार बसले तुम्ही? अरे आमचा शूट झालेला आहे भरपूर, त्या दिवशी पण झाला ना आमचा तिकडे सीन पालघरला, भारी एकदम.
या. हा, पालघरला गेलतीस ना?
गाईस चला आता होरी चाललेली आहे मधोमध. जशी होरी वाकडी होते ना तशी भीती वाटते.
पडली तर नको बस.
तर गाईस, ए कुठला तू?
कोलीवारांना ओळखलं मी तुला, बघितलं ना तुला, ऑर्डरला भेटलं ना मला ओमकाला सारखं तुमच्या गावात तुला आम्हाला.
कोलीवाड्यांचाच का? हा हा बरोबर बरोबर. अरे मी प्रत्येक लग्नात असतोच कोणचे ना कोणचे नाही गे, भेटतोच कुठे ना कुठे.
हा,
चला गाईस आता मधोमध आपली होडी चाललेली आहे.
मधोमध म्हणजे काय असतं?
हा
मधोमध म्हणजे सर्व समुद्राच्या मध्ये.
समुद्राच्या मध्ये चालली बघ होडी आपली. खोल असेल ना इथे जाम?
मग 100 फूट खाली.
बाबो आवरा रेती काढून के. मावशी जास्त वाटतं मेकअप छापायला लागली वाटतंय.
हा
मेकअप जास्त छापायला लागली ग. पैसा इकडे रुपान शेटला डायरेक्ट 500ची नोट.
पैसा ग मग माझे माझ्या नातासला दिलं. मग नातूस आहे ना माझं.
खरं नातूस तू नातूस बाबा बघ 500ची नोट कडकडीत.
मग मग सांग ना पुढच्या वर्षी माझ्या घरी येशील ना परत? लग्नाला नाही आला ना तू दीदीच्या?
एक काम कर मावशी, जावाला बोलो मस्त येत.
चालेल ये ये.
श्रावण आहे का तुला?
मग श्रावण पण मच्छी भेटेल तुला, मटण ना भेटेल.
<laughs> चालेल
श्रावण संपल्यावर ये, गणपती झाल्यावर.
चालेल चालेल. हाय. तर गाईच पहिल्यांदाच हिच्यासोबत नारळी पौर्णिमेचा शूट केला आणि एकदम भारी केला आणि एकदम म्हणजे फ्रीली मुलगी आहे. अशी मुलगी जर असले ना फ्रीली तर खरंच शूट करायला खूप चांगला वाटतं म्हणजे. आणि नवीनच आहे म्हणजे ती, अजून तिला जास्त जमत पण नाही, तरी तिला भरपूर मी शिकवण्याचा प्रयत्न केला. तर तुला पहिल्यांदा माझ्यासोबत शूट करत होती, तुला कसा वाटला?
Thank you बाचा आल्याबद्दल.
खूप छान, मस्त.
मावशी तर thank you बोलतो, मावशी thank you बोलतं.
समजून सांगतो आम्ही.
आणि कसा वाटला तुला?
सॅमी दादा एकदम समजून सांगतो मला आणि आता मी पुढे जाऊन रील्स बनवायचा ट्राय करेन अजून रील्स बनवेल.
आणि नक्कीच नक्कीच चांगले चांगले रील्स बनव. रोजच्या दोन रोल, रोजचे दोन रील्स टाक, एक फोटो टाक आणि खरंच चांगले ग्रो होईल तुझे आणि अशी प्रगती कर, मोठा नाव कर.
मेकअपचा बोल दोन शब्द.
आणि आमच्या मावशीचा इन्स्टाचा पेजचं नाव का?
Reshma Patil makeup artist Ovali.
बाबा, ओवलीची मावशी आहे का आमची? आणि मेकअप आर्टिस्ट आहे. आत्ताच किती वर्ष झाली तुला?
3 वर्ष.
3 वर्ष झाली मावशीला आमच्या, 3 वर्ष झालेली आहेत. आणि मावशीला आमच्या ऑर्डर द्या चांगल्या चांगल्या मेकअपच्या. आणि जर नवीन नवीन कोणाला जर चान्स पाहिजे असेल मॉडेलिंग करायचे तर नक्की मावशीला आमच्या कॉन्टॅक्ट करा. तो बोलली पेजचं नाव?
Reshma Patil makeup artist, Ovali गाव.
Reshma Patil makeup artist, Ovali गाव. तर तुम्ही बघू शकता आज आम्ही नवीनच आपल्याला नकवा एक तयार केलेला आहे, देवा पाटील. गाईज तुम्ही बघू शकता कसं वाटतं तुम्हाला आमचा नकवा. आणि खरंच इकडे रुपांशला भेटल्या 500 तर भाईकाला आता <laughs> झोपणार ना वाटतं रातभर. <laughs> तर चला आता आम्ही 2-3 रील्स बनवून घेतो आणि आम्ही बी लगेच निघतो.